चला कणकवलीला पोचलो आणि आता थोड्या वेळात मालवणला पोचू आपण. सिंगल सीट घेतलेली, ते पण सेटिंग, त्याच्यामुळे एकदम बसून पायाचे हाल झालेत खूप. नीट झोप पण नाही भेटली आणि काय नाही भेटली एकदम. फणस बघ कसले लागलेले आहेत. वा, एवढा मोठा आहे बघ. आईला बाहेर नाही गेलो म्हणजे झाला. हा धागा का काढतात?
धागा नाही तर जुलाब लागतात.
जुलाब लागतात त्याच्याने. असलं एक तास झाला इकडे उभा आहे, ती अजून कोलबी साफ होतेच. आम्हाला वाटलं उगाच एवढे सत्तर रुपये कसले घेत आहेत, पण खरंच टाइम वेस्ट वाला काम आहे हा. आणि आम्ही नेलं असतं घरी तर अजून लेट झाला असता आम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल बोलल्याप्रमाणे आज चाललोय मालवणला, म्हणजे आत्ता आपली साडेआठ वाजताची गाडी आहे. तर एक पाच सहा दिवसाचा प्लॅन आहे तिकडे आणि फिरायला नाही चाललोय, व्हिडिओचंच काम आहे आणि दोन तीन अशी कामं आहेत, ती कामं करायला चाललेलो आहे. चला भेटूया डायरेक्ट. हिला पुढच्या महिन्यात भेटणार आहे, कारण जेव्हा मी इकडे येणार आहे तेव्हा ही त्या दिवशी गावाला जाणार आहे, कोणाचं तरी हिचं लग्न आहे आणि ही डायरेक्ट येणार तीन तारखेला, म्हणजे पंधरा दिवसाचा गॅप आहे मध्ये.
मग भांडणार आहे मी त्याला.
<laughs> चला
समजेल तुला बायको आणि पोरगी नसेल कसं वाटतं? त्याला काही नाही वाटत. जा. बाय कर.
टाटा.
जरी भलतंच आहे.
होय,
ए येते. पप्पी दे सोनू, एक पप्पी दे. अरे आला रे माझ्या मोकरू आला.
अरे इकडे राहिली, इकडे राहिली,
जा जा दे पटकन, दे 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 बाई.
मला देऊन दे थांब. हम्म, चला बाय, टाटा.
मी पण देवाला पप्पी.
हम्म. हे उलटीची गोळी, उलटीची गोळी,
मग तरी विचारते मी तुला काय राहिलं.
खास उलटी होणाऱ्यांसाठी सुलटी गोळी. साई पूजा गाडी बुक केले, आता बघू. आता सायनच्या ब्रिजवर आहे, येईल आता. चला गाडी आली आणि एकदम जाऊन पुढे उभा राहिलाय. मी हात दाखवत तरी दिसलो नाही त्याला. या आईला एवढं चालत जायचंय. चला आपला प्रवास चालू झालेला आहे आता.
चला कणकवलीला पोचलो आणि आता थोड्या वेळात मालवणला पोचू आपण. सिंगल सीट घेतलेली, ते पण सेटिंग, त्याच्यामुळे एकदम बसून पायाचे हाल झालेत खूप. नीट झोप पण नाही भेटली आणि काय नाही भेटली एकदम. काय वा. चला मालवणमध्ये उतरलो आणि आता बंटीला बघतो कुठे आहे. बंटी झोपलाय सकाळ सकाळी पावणे नऊ झालेत, उठला असेल काय माहित नाही.
नाही, तो संकेताने येता मला जाऊन त्यांच्यावर थांबलं.
होय आला
तो आला, तो बघ, तो आला. झोपाळू बॉय आला, झोपाळू बॉय.
आला संकेत आला.
माझा सकाळपासून मॅडम फिरतो.
होय होय.
आता आता आलो, थोडासा नाश्ता करूया आणि नाश्ता केल्यावर डायरेक्ट कामाला लागू आपल्या व्हिडिओच्या कामासाठी, ज्यासाठी इकडे आलेलो आहे. आज बंटीला वेळ नाही आहे, संकेत फक्त दिवसभर आहे बरोबर. मग आज बघू किती व्हिडिओ होत आहेत. आज कन्सेप्ट असा घेऊन आलेलो आहे फुल डोक्यामध्ये.
आपण तिकडे पण करू शकतो लोकेशन चेंज करून तिकडे गेलं तर.
कुठे? हां हो. तर आत्ता जेवण वगैरे सगळं झालं, जेवणाची व्हिडिओ नाही गेली. आणि दुपारचे दोन वाजलेत आणि खूप गरम होते इकडे, त्यासाठी इकडे आलो आहे. एक हॉटेल आहे भाऊ सामंत म्हणून, सामंत हेरिटेज म्हणून, त्यांच्या हॉटेलला आलो आहे. आणि इकडे काय स्विमिंग पूल आहेत ना सर?
हा, स्विमिंग पूल आहे. हे घुमडाई मंदिर खाली.
हां, आणि समोरच तिकडे मंदिर आहे घुमडाई देवीचं. आणि सकाळपासून ना दात नाही घासलेत, आंघोळ नाही केले, काय नाही केले. तर आता पहिला आंघोळ करूया, नंतर दाताचं बघू कसं काय ते. सगळं बॅग वगैरे बंटीच्या घरी ठेवले. फणस बघ कसले लागलेले आहेत. वा, एवढा मोठा आहे बघ, खालपर्यंत लागले, खोडापर्यंत. फुल एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये हॉटेल आहे. त्यानंतर जंगलातला फोटोशूट चालू आहे. <laughs> बाबा माझी बहीण.
स्वतः घेता.
इथं मोठ्या पोरांसाठी, लहान पोरांसाठी तिकडे आहे.
हा, हे लहान पोरांसाठी. हा, हे भारी आहे, मस्त आहे, मजा मजा येईल, मजा येईल.
त्यानंतर इकडे घसरगुंडी पण आहे, फुल रेसॉर्ट सारखं. आईला बाहेर नाही गेलो म्हणजे झाला. हा? असं वाटतं इकडून बाहेर जातोय की काय. तर फ्रेश वगैरे झालो आणि आता रात्रीच्या जेवणाची सोय करायला चाललोय, म्हणजे दांडी बीचला चाललोय. आता माशांचा लिलाव असेल तिकडे, तर बघूया कुठले मासे भेटतात आपल्याला. मावा दो दे ना,
दोन नाही, एकच.
खा ना. हा मावा कुल्फी आहे. तर आता लिलावाच्या इथे आलोय आपण आणि विदाउट चप्पल. मागच्या वेळी खूप लोक भेटलेली इकडे, आता नाही भेटली म्हणजे झालं. गुगल पे आहे ना?
अभी मैं देता हूँ गूगल.
इतना फास्ट नहीं निकालना. स्टिंगरे, चप्पल मासा, स्टिंगरे बघा केवढा मोठा आहे. कसा आहे वाटा?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
मोठी ही सहा येणार, ही सात येणार, आठ येणार.
काय
ही सात आठ येणार, ही सहा येणार.
बिर्याणी चांगली
हो. बिर्याणी दोन किलो. हा प्रत्येक घासाक एक एक येताला.
जाऊया ना.
एकदम बिर्याणी एकदम जाड उपयोग नाही रे, ती बरोबरच बारीक.
हा बरोबरच रे. हा चल घे, दोन किलो घेऊया. हा पाच जण आहेत.
बिर्याणी. हा हा, मग बस झाले दोन किलो. विषय तोच हा.
घेतात मी चाळीस सांगितले.
नाही ना ग-
ती नाही करूची, ती मासे विकतात.
करू दे ना.
हा
चाळीस रुपये चाळीस.
ऐंशी होतले, सत्तर द्यावा.
हो कमी घ्या ना. हा
पन्नास रुपये किलो करतात, पन्नास धागो काढून देतले.
ते धागा काढून द्याल ना? चला द्या.
यावा सत्तर द्या, पन्नास रुपये किलो करतात तर मी तुम्हाला सत्तरच सांगतो.
किती रुपये घेणार? मी दोन किलो प्रॉन्स घेतलेत. आता प्रॉन्स बिर्याणी करायचे आहेत. संकेतची वहिनी करणार आहे, बहीण करणार आहे. आणि आता इथे साफ करायला आणलंय. हा धागा का काढतात?
धागा नाही तर जुलाब लागतात ना.
जुलाब लागतात त्याच्याने असलं तर. हलवा कसा आहे? हा एक पाचशेचा, एक पाचशेचा किलो. आणि हा हे सगळे. ओके.
तिने मारलं.
तर कमीत कमी तासभर झाला, आम्ही <laughs> एक तास झाला इकडे उभा आहे, ती अजून कोलबी साफ होतेच. आम्हाला वाटलं उगाच एवढे सत्तर रुपये कसले घेत आहेत, पण खरंच टाईम वेस्टवाला काम आहे हा. आणि आम्ही नेलं असतं घरी तर अजून लेट झाला असता आम्हाला एवढं साफ करण्यापर्यंत. चला कोलबी घेतले. तर रात्रीचा प्रॉन्स बिर्याणीचा प्लॅन आहे, बघू कशी होते. चला या घरात आपल्याला बिर्याणीसाठी कोलबी द्यायची.
तो मीच केलं.
आता खै नाही हो, खै नाही हो.
हे लटक इकडं. या ताई बिर्याणी बनवणार आहेत. तर कसं काय काय बनवणार? फक्त बिर्याणी की ग्रेव्ही पण बनवणार?
ग्रेव्ही पण बनवू.
मग कमी नको पडायला बघ, भातात काय लागणारच नाही, असं नको व्हायला बघ.
आमच्याकडे आल्यानंतर काय कमी पडत.
ए भाऊजी आमचे अं, जितू जितू आहे आपल्याला उद्या हेच नेणार आहे.
हा नमस्कार. खेकडे पकडायला कोण येणार आहे? हेच. Thank you. तो माझा एक प्लॅन होता करायचा, मागच्या वेळी पण आलो तेव्हा नाही झालं, पण बघू उद्या होतंय की नाही.
अच्छा, ओके,
टांग देतात लोक.
डेफिनेटली डेफिनेटली होणार, आपण करू.
लोक लोक टांग देतात, तू ठेवू नको.
बाबा भाऊजी म्हणून सांगलं.
नाही नाही नाही, आपण करू.
हो, चला उद्या कधी आपल्या रात्री जायला लागेल की सकाळचं जायला लागेल?
अं, दुपारी दुपारी जायचंय.
दुपारचं. ओके हां चला उद्या खेकडे पकडायचा प्लॅन आहे, बघूया किती खेकडे पकडतोय आपण.
आणि ती बहीण आलेली ती रेश्मा, याचं नाव जितू.
माहित नाही.
काय
ताच सांगलंय मी तुका. काय सांगलं असं नाही सांगलं, ओळख करून द्यायची असता असं सांगलं मी.
हे किरण पास्ते, हे किरण पास्ते, पाष्टे पाष्टे सॉरी पाष्टे पास्ते नाही, किरण पाष्टे भाऊजी जितू.
अ, चल झाली ओळख झाली. आणि आता भूक लागली तर आलो शेवपुरी खायला. संकेत शेवपुरी खातोय, आम्ही दोघं पाणीपुरी खाणार आहे. जरा थोडाफार रील व्हिडिओ शूट करू आणि नंतर मग बिर्याणीचा बेत आहेच.
हा लाईट बंद आहे.
हो दम लागला एवढी मोठी बॅग घेऊन, कमीत कमी बा अकरा किलो आहे. हो हां, तर आत्ताच सगळ्या रील शूट केल्या आणि लवकरच तुम्हाला त्या बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती, जो शॉर्ट्स चॅनल आहे त्यावरती. आणि आत्ता झाला आहे टाईम वर्कआउटचा, तर थोडाफार वर्कआउट करतो, कारण इकडे आल्यापासून आजचा दिवस गेलो नाही आणि पूर्ण दिवस फिरण्यात गेलेला आहे आणि खूप खाल्ले आज. आणि मालवणला आलो आणि न फिश नाही खाल्ले असं होणार नाही, त्यामुळे तेलकट वगैरे खूप खाल्लेलं आहे, त्यामुळे थोडंफार वर्कआउट करू थोडं, त्यामुळे बॉडी थोडी पंप तर राहील. तर फ्रेश वगैरे झालो आणि दुपारी दुपारी आपण जी कोलबी दिलेली त्याची बिर्याणी बनवून आलेली आहे, हे बघा. आणि एवढी बिर्याणी आले की आम्ही पाच लोकांसाठी सांगितलेलं, त्यातले दोन आलेच नाहीत आणि आम्ही तिघंच आलेलो आहे. आणि या तिघं एवढी बिर्याणी कशी संपवणार माहीत नाही. कमीत कमी मला वाटतं ही अजून उद्या पण पुरेल एवढी आहे, अजून दोन दिवस पुरेल एवढी बिर्याणी आहे ती.